आजचा अपघात हा गेल्या वर्षभरामध्ये ज्या अपघातांचं प्रमाण वाढलेलं आहे, आज पंचवीस लोक ज्या पद्धतीनं तिथे मरण पावली हे दुर्दैवी आहे. समृद्धी महामार्ग हा शापित महामार्ग झालेला, तो शापित का झाला त्याच्या खोलात जावं लागेल. ज्या पद्धतीनं तो महामार्ग बनवण्यासाठी सरकारनं मनमानी केली, या अनेक गोष्टी आहेत भविष्यात त्या येतील, पण दुर्दैवानं त्या रस्त्यावर वारंवार अपघात होत आहेत, वारंवार मृत्यू होत आहेत, हे काही चांगलं नाही. आणि किती वेळा श्रद्धांजली व्हायच्या, त्याच्यावर वेग मर्यादेसंदर्भात आम्ही अनेकदा मागणी केली आहे, त्या संदर्भात काही होत नाही. भ्रष्टाचारातून निर्माण झालेला तो रस्ता असं मला सारखं वाटतंय. अनेकांच्या जमिनी त्यासाठी हडप करण्यात आल्या, जबरदस्तीने घेण्यात आल्या, अनेकांचे शाप आणि अश्रू त्या रस्त्यामध्ये मला दिसत आहेत. आणि म्हणून हे अपघात होत नाहीत ना.
झालेला अपघात हा अतिशय दुःखद निश्चित पद्धतीने आहे, पण त्यावरही घाणेरडं राजकारण आणि टिप्पणी हे संजय राजाराम राऊतनी आत्ताच सकाळी पत्रकार परिषदेमध्ये केली. ज्या महामार्गाला नाव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे दिलेलं आहे, ज्या बाळासाहेबांना आम्ही सगळे दैवत मानतो आणि त्यांच्या नावाने असलेला महामार्गाला शापित बोलणं हे बाळासाहेबांचा फार मोठा अपमान या संजय राजाराम राऊतनी केलेला आहे. समृद्धी हायवे बनत असताना सर्वात पहिला विरोध कोणी केला तर त्या संजय राजाराम राऊतच्या मालकांनी केला. पहिला विरोध केला आणि मग नंतर परवानगी दिली. म्हणजे नेमकं समृद्धी हायवे बनत असताना तिथे पण खोके पोचले होते का, या प्रश्नाचे उत्तर संजय राजाराम राऊतनी आपल्या मालकाला विचारून आम्हाला द्यावं.